भारतीय सैन्याने अनेक जोखमीची कामे पूर्णत्वास नेलेली आहेत. अगदी मुंबईत भारतीय सैन्याने रेल्वेचे प्रवासी ये जा करणारे पूल देखील बांधले आहेत. मुसळधार पावसामुळे सिक्कीमच्या सीमावर्ती भागाचा संपर्क तुटला होता. या लोकांचा त्रास संपवण्यासाठी भारतीय जवानांनी जीवाची बाजी लावून 150 फूट लांबीचा सस्पेन्शन पूल उभारला आहे. त्याचा व्हिडिओ कमालीचा व्हायरल होत आहे. सिक्कीममध्ये त्रिशक्ती कोरच्या इंजिनियर्सनी जवानांच्या मदतीने अत्यंत जोखमीच्या ठिकाणी हा पूल बांधला आहे. महत्त्वाचे म्हणजे 48 तासात या पुलाची निर्मिती करण्यात आली आहे. हा पायी चालण्याचा पूल असला तरी या भागात नदी पलीकडे अडकलेल्या लोकांसाठी संजीवनी आहे. परिसरात राहणाऱ्या स्थानिक लोकांना मदत सामग्री उपलब्धही होणार आहे. खालून वाहणाऱ्या नदीच्या पाण्याचा वेग 40 किलोमीटर प्रति तास एवढा जास्त होता. पाण्यात कोणी पाय रोवून उभे राहू शकणार नाही एवढा त्या पाण्याचा फोर्स होता. डोंगर रांगांवरील पाणी येत असल्यामुळे माती सोडून तेथे फक्त मोठमोठे दगड होते. यामुळे तोल गेला तर पाण्यात पडून प्रवाहासोबत वाहताना दगडावर आदळून थेट मृत्यूच. अशा भीतीच्या वातावरणात भारतीय जवानांनी या नदीवर झुलता पूल उभारला आहे.